बारक्या पोरांनी कशी रंगपंचमी चालवली बघा. आहे का फुगं बिगं मस्त मध्ये भरते ती, खेळते ती, त्यांच्या ती नादात आहे इथं. पिचकारी केवढी मोठी आहे. आणि आपण हे सगळं दाखवतोय आपल्या चॅनलवरती. तुम्ही पाहताय Vikas Nale YouTube channel. जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट पण करा, कसं वाटतोय काय नक्की सांगा. तर इथं आलतो. इथं आल्यानंतर ना आता आपल्याला पाहायला भेटलं की पोरं कसं खेळतात.